हा माझ्या समोर जो रस्ता आहे तो पंढरपूर ते सांगोला आहे आणि ह्या सांगोला रोडवरती ही कृषी बाजार समिती सांगोला इथलीच माहिती देण्यासाठी मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. आपण तालुक्यातील सर्व जे शेतकरी मोठ्या प्रमाणात आहेत आणि ते शेतकऱ्यांचं जे फळ लागवड असेल, विहिरीच असेल, ठिबकच असेल, ह्याची जी माहिती असेल आणि सध्या पावसाच्या धुमाकूळ वातावरणामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात सांगोला तालुक्याचं नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान झाल्यावर ना आपणाला एक मदतीचा हात मिळावा म्हणून आपण सांगोला कृषी विभागाची भेट घेतो. सांगोला कृषी विभागाचं त्या कमानीपासून हे ऑफिस, सांगोला कृषी ऑफिसला जाण्यासाठी हा रस्ता आहे मित्रांनो आणि हा आठवड्याचा बाजार बी असतो ह्या पटांगणात आणि त्यांना ह्या ठिकाणी सेवा दिलेली आहे. मुळामध्ये शेतकऱ्यांचं अनेक प्रश्न मार्गी लागण्यासाठी ह्या ऑफिसाची निर्मिती झाली. शेतकऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन, शासकीय योजनेचा लाभ कसा घेता येईल ह्याच्यासाठी हा ऑफिस, हा त्यांचा रस्ता आहे बरं का. हा इतका रस्ता डेंजर आहे की तुम्ही कुठल्याच कृषी ऑफिसचा हा रस्ता पाहिला नसेल. हे बघा, हे रस्ता अतिशय घाणीचं साम्राज्य. बघा हे <clears throat> काय हे रस्ता, ह्याला जायला रस्ताच नाही मित्रांनो. ह्या कृषी बाजार समितीचं ह्या पटांगणातून आपण जात आहे आणि समोरच चला आता इथून गाडी घसरते मित्रांनो. आता हे बघा, हे समोरचं जे ऑफिस आहे, हे समोरचं उघडं जे ऑफिस आहे ते कृषी बाजार समितीचं ऑफिस आहे. अतिशय चिखलात भरलेलं आहे मित्रांनो. हा हे ऑफिस हे तालुक्याच्या शेतकऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन मिळण्यासाठी हे ऑफिस आहे. ह्या अधिकाऱ्यांनाच चालायला येत नसेल, ह्या इतकी घाण अवस्था, ह्या पूर्ण चिखल आहे मित्रांनो. हा कसं जायचं, हे रस्ता आहे का काय, ह्याला रस्ता असला पाहिजे आहे. ह्या तालुका कृषी ऑफिसला गेट असलं पाहिजे आहे, गेटमध्ये बाका असली पाहिजे. हे ह्यांचा स्वच्छ परिसर. बघा आता ही महाराष्ट्र शासन कृषी विभागाची गाडी आहे, ही तर कशी बाहेर निघते काय देव जाणं. हो, हे कृषीचा बोर्ड दिसला, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन कृषी विभाग, हा रस्ता आहे. बघा ना कसं जायचं लोकांनी, कसं यायचं. हे <clears throat> हे ऑफिस आहे, कार्यालय आहे का काय आहे हे समजत नाही मित्रांनो.
हां, आता हे ज्या त्या शेतकऱ्याने मुरुम टाकलेला आहे, कृषी विभागाचं नव्हे, की जे बाजार असतो त्यांनी ह्या मुरुम टाकलेला आहे व्यापाऱ्यांनी. आणि हो का, हे ऑफिस, ऑफिसमध्ये अशी आपण एंट्री करायची. ह्या ऑफिसचा बोर्ड, महाराष्ट्र शासन कृषी कार्यालय, तालुका कृषी अधिकारी सांगोला यांचं ऑफिस. बघा ही घाण. स्वच्छ भारत अभियानचा ह्यांना काहीच फायदा झाला का नाही हे माहीत नाही. ही त्यांची अवस्था. कुठून यायचं शेतकऱ्यांनी ह्या ऑफिसला भेट द्यायची म्हणलं, ही गाडी कशी गेली ती तिलाच माहिती, कशी ड्रायव्हरनं घातली. आणि शेतकऱ्यांना बसायला ही बाकड आहे. इथं काय पाहिजे आहे शेतकऱ्यांना कृषीविषयी माहिती देणारे दैनिक असलं पाहिजे आहे, पेपर राज्याची माहिती देणारं असलं पाहिजे इथं. इथं कंपाऊंड असलं पाहिजे, शेतकऱ्याला स्वच्छ सुंदर पाणी, पाऊस आला तर त्याला निवारा असला पाहिजे. कारण का ही शेतकऱ्यांसाठी आहे, ही काय अधिकाऱ्यांसाठी नाही. आणि अधिकारी हा शेतकऱ्यासाठी असतो की त्यांना योग्य ते मार्गदर्शन करणं, कुठली औषधं वापरायची, खतांचं पुरवठा करणं, तालुक्यामध्ये जे कृषी खाते आहेत त्यांच्यावर ह्यांचं नि ध्यान लक्ष असलं पाहिजे आहे. त्या तक्रारदारानं कुठून ये जात ही काय, हे बघा ना रस्ते, हे सेवा, ह्याच्यातून टू व्हीलरसुद्धा गाडी जात नाही मित्रांनो, एवढी घाण आहे, घाणीचं साम्राज्य आहे. आणि याच्यामध्ये खूप चांगले अधिकारी बसलेले असतात, पण हे आपल्या ऑफिस कसं स्वच्छ असेल, ह्या ऑफिसाची आपण कशी काळजी घेतली पाहिजे आहे, हे असं ह्यांच्या मनात काही हेतू असेल का नाही मित्रांनो. इथूनच एक साधारणपणे तीनशे मीटर अंतरावरती सांगोला पोलीस स्टेशन आहे. त्या सांगोला पोलीस स्टेशनची गेट, झाडं, त्यातला मुरुम, त्या झाडांना रंगरंगोटी केलेली अतिशय छान आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे. पण तिथं जाऊन बसणं म्हणजे आपणाला आयुष्याला कलंक असतो, म्हणजे आपण गुण गुन्हेगारी प्रवृत्ती असे समजलं जातात. त्याच्यामुळं सर्वसामान्य लोक त्या ठिकाणी जाणंच टाळतात. पण कृषी ऑफिस हे सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देणारं कार्यालय म्हणून ओळखलं जातं. आणि शेतकरी बसण्यासाठी काय सुविधा आहे का बघा ना तुम्ही, कुठं बसायचं, पावसाचा निवारा आहे, थंड पाण्याची सोय आहे, पेपर वाचण्यासाठी दैनिक कुठले आहेत, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणारी एखादी कक्ष आहे, म्हणजे काय त्याला रेस्ट घेण्यासाठी एखादी खोली आहे. ह्यांच्या ऑफिससमोर अतिशय मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य आहे. स्वच्छ अभियान महाराष्ट्र आहे, स्वच्छ अभियान भा भारत आहे, ह्याच्यामध्ये हे ऑफिस सहभागी झालं का नाही ह्याच्याकडेही लक्ष दिलं पाहिजे आहे. आणि प्रशासकाने बी ह्याची काळजी घेतली पाहिजे आहे. आपण हे शेतकऱ्यांची सेवा करण्यासाठी ह्या ठिकाणी प्रशासनाने अर्ज देऊन व्यवस्थित स्वच्छ सुंदर झाडं लागवली पाहिजे ते असं आपणाला पाहायला मिळत नाही. ह्याच्या मागं पाठीमागं काय हेतू असेल? एवढं घाणीच्या साम्राज्यामध्ये एवढं मोठं तालुक्याचं ऑफिस, ह्याचा फायदा काय आहे? कोण येणार लोक? कोणीही येणार नाहीत. अशा ऑफिसची काय गरज आहे का मग? हे लोकांच्या कल्याणासाठीच नसेल, अधिकाऱ्यांच्याच कल्याणासाठी आहे का असंच म्हणता येईल ना. जनतेतून असाच एक सूर निर्माण होतो. म्हणून आपलं ऑफिस सुंदर असावं, स्वच्छ असावं, आलेल्या कस्टमरला, शेतकऱ्यांना त्याचे लाभ घेता आला पाहिजे. मित्रांनो, बघा ना स्वच्छता. सांगोला तालुक्यातील साधारणपणे कैक हजारोमध्ये नाहीत, लाखोमध्ये शेतकरी आहेत आणि त्या शेतकऱ्यांना यायला रस्ता नाहीत. हे बघा ना ऑफिस, ऑफिसचा दरवाजा आणि ह्या कृषी अधिकाऱ्यांना जी गाडी आहे त्या गाडीची अवस्था, ह्या चिखलातनं जाणं तिला अशक्य होतं मित्रांनो. म्हणून अशा ऑफिसच्या अधिकाऱ्यांनी, तालुकाच्या लोकप्रतिनिधींनी ह्यांना जागा देऊन ह्या बिल्डिंगला एक कंपाऊंड असलं पाहिजे आहे, स्वच्छ सुंदर इमारत असली पाहिजे आहे. ह्याच्याकडे लक्ष द्यावं अशीच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. आणि ज्या तालुक्यावासियांना आपली प्रतिक्रिया द्यायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्यायची. सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ.